नाती-प्रेमाची. इथे कुणालाही कुणाच्या भावनांची नाही कदर. नाती फक्त बोलून दाखवायची भाषा. नात्यांची शिदोरी शिळी फक्त असते माझ्या भाळी. अजब आहे ही दुनिया, वेगळीच आहे या नात्यांची किमया. प्रेम म्हणजे काय हेच यांना कळत नाही. प्रेमाची व्याख्याच यांची निराळी आहे काही. प्रेमाचा वेगळाच अर्थ हे लावतात आणि मलाच सतत दोष देतात. यांच्याकडे नाती फक्त असतात जोडायची, पण यांना माहीत नाही की ती कशी असतात निभवायची. का का पण हे चाललंय इथे? कुणीतरी कुणाला समजून घेईल काय? मला प्रेमाचा आणि नात्यांचा अर्थ इथे कधी समजलाच नाही. एक विचार.